महाराष्ट्रातल्या जनतेचा मूड जरा हळूहळू आता चेंज होताना दिसतोय. कारण गेल्या 1-1.5 महिन्यांपासून रोज अपेक्षेनं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या स्टेटमेंटची वाट अनेक जण पाहत असतात. आज काहीतरी बातमी येईल ही अपेक्षा कित्येकांना असते. त्याचं कारण म्हणजे ठाकरे या आडनावासोबत महाराष्ट्रातल्या जनतेचं एक विलक्षण भावनिक नातं तयार झालेलं आहे. अर्थात राजकारण हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय असल्याने भावनिकता उच्च कोटीची असते. पण आता रोज चर्चा होत असूनही काही होत नसल्याने लोकांची मानसिकता बदलत चालली आहे आणि त्यातल्या त्यात काही नेत्यांबद्दल नाराजी देखील व्यक्त केली जात आहे. त्यामध्ये संदीप देशपांडे यांचं एक नाव असल्याचं दिसतंय. कारण संदीप देशपांडे हे दोन्ही भावांना एकत्र आणण्यासंदर्भात सकारात्मक नाहीत असं बोलल्या जाते. त्यांच्या वक्तव्यामुळे होऊ पाहणाऱ्या युतीत मिठाचा खडा पडू शकतो अशी देखील शक्यता असल्याची चर्चा सुरू आहे. काही जण असं म्हणतात की संदीप देशपांडे यांच्या मनात शिंदेबाबत सॉफ्ट कॉर्नर असून त्यांच्यासोबत युती व्हावी असं त्यांच्या मनात असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पण हे सगळं गुंतागुंतीचं राजकारण लक्षात घेता अनेक प्रश्न प्रत्येक होऊ पाहणाऱ्या युतीपुढे आहेत. त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे यांच्या 4 महिन्यांपूर्वी एक चूक केली होती. त्या चुकीमुळे मुंबई महानगरपालिकेत मनसेचं समीकरण बिघडते अशी चर्चा आहे. नेमकी ती चूक कोणती होती, त्या चुकीचा काय परिणाम झाला आणि आजच्या परिस्थितीत त्याचे काय पडसाद उमटत आहेत, या सगळ्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. नुकताच शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. दोन्ही शिवसेनेने आपल्या भूमिका यामध्ये व्यक्त केल्यात, पण जास्त चर्चा झाली ती उद्धव ठाकरे यांच्या भाषणाची. कारण या भाषणात ते राज ठाकरे यांच्याविषयी काय भूमिका मांडतात हे ऐकण्यासाठी आधीच एक उत्सुकता तयार झाली होती आणि सोबतच त्यांनी थोडीफार जी डायलॉगबाजी केली, शिवसेनेच्या कार्यकर्त्याला ऐकावं वाटतं तेच मत त्यांनी व्यक्त केलं. दुसरी गोष्ट म्हणजे ठाकरे ब्रँड एकत्र येण्यासंदर्भात त्यांनी मांडलेली भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरली. पण या संदर्भात भाषणाच्या अगदी शेवटच्या टप्प्यात त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. तर दुसरीकडे त्यांच्यानंतर एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना भाषणातून उत्तर देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे दरवेळी जेव्हा दोघांच्या सभा एकाच दिवशी असतात किंवा काही कार्यक्रम असतो तेव्हा मुद्दामहून एकनाथ शिंदे ठाकरे गटाचा कार्यक्रम झाल्यानंतर आपला कार्यक्रम सुरू करत असतात, जेणेकरून ते उत्तर देऊ शकतील. अर्थात यावेळेसही तसंच झालं आणि जे मुद्दे उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणाच्या शेवटी मांडले त्याच मुद्द्यांवर एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणाची सुरुवात केली. यावरून राज ठाकरे एकनाथ शिंदे यांच्यासाठी आजच्या घडीला किती महत्त्वाचे आहेत हे आपण लक्षात घेऊ शकतो. अर्थात राज ठाकरे यांच्याकडे युती संदर्भात उद्धव ठाकरे यांना प्रयत्न करावे लागत आहे याची एक प्रकारची खिल्ली एकनाथ शिंदे यांनी उडवण्याचा प्रयत्न केला. पण खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर युतीची सुरुवात ही राज ठाकरे यांच्या वक्तव्यापासून सुरू झाली होती. महाराष्ट्राच्या विकासापेक्षा आमचे भांडण मोठे नाहीत अशा संदर्भातलं त्यांनी वक्तव्य केलं होतं आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद उद्धव ठाकरेंनी दिला होता आणि त्यानंतर या युतीच्या चर्चा सुरू झाल्या. पण त्यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरे यांच्यासोबत राज ठाकरे यांनी जाऊ नये यासाठी एकनाथ शिंदे प्रयत्नशील आहेत.
भारतीय जनता पक्षही प्रयत्नशील आहे, पण जे उद्धव ठाकरेंनी केलं म्हणजे मैत्रीचे हात पुढे करून किंवा सकारात्मक प्रतिसाद देऊन युतीच्या शक्यता निर्माण केल्या, म्हणजे युतीचा एक फायद्याचा पर्याय राज ठाकरे यांच्या पुढे ठेवला. ती गोष्ट एकनाथ शिंदेंना का जमली नाही, हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. खरं तर महायुती सरकार गेल्या 1-1.5 वर्षांपासून लांब टप्प्याचा विचार केलेला आढळत नाही. म्हणजे निवडणूक आली की ती कशी जिंकायची केवळ हाच विचार करायचा, पण ती निवडणूक जिंकल्यानंतर त्याचे जे काही परिणाम आपल्याला भोगावे लागतील, जे काही बॅकफायर होईल त्याचा विचार महायुतीने केलेला नाही आणि त्याचे परिणाम आता पाहायला मिळत आहेत. म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोकणासारख्या पट्ट्यात जिथं उद्धव ठाकरे यांचं वर्चस्व वाढायला लागलं होतं, मुस्लिम लोक देखील उद्धव ठाकरे यांच्या बाजूने वळायला लागले होते. अशा परिस्थितीत राज ठाकरे यांची सभा महायुतीला आयोजित करावी लागेल आणि त्या सभेचा परिणाम अर्थातच झाला. आता याची काही प्रमाणात का होईना आठवण महायुती ठेवेल अशी अपेक्षा राज ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना नक्कीच होती आणि ते खरं तर अत्यंत साहजिकच होतं. विधानसभेच्या निवडणुकीत राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. राज ठाकरे यांचे सुपुत्र मनसेच्या बऱ्यापैकी वर्चस्वाखाली येणाऱ्या मतदारसंघातून जर निवडणूक लढवत असतील तर राज ठाकरेंसाठी ती अत्यंत मानाची, जबाबदारीची गोष्ट आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर राज ठाकरे यांच्या इज्जतीची ती गोष्ट होती. तेव्हा अनेक प्रयत्न करूनही एकनाथ शिंदे यांचा उमेदवार माघार घ्यायला तयार नव्हता. जिथे लोकसभेला भाजपचा सुपडा साफ झाला होता तिथे राज ठाकरेंची मदत मिळाल्यामुळे किमान काही जागांमध्ये तरी भारतीय जनता पक्षाला त्याचा फायदा झाला होता. पण इथं भारतीय जनता पक्षानं शिंदेंना आवर घातला नाही. विशेष म्हणजे आगामी काळात महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, आपण उद्धव ठाकरे यांच्या विरोधात जात आहोत तर राज ठाकरे आपल्या बाजूला असणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार न करता एकनाथ शिंदेंनी देखील तेव्हा अमित ठाकरे यांचा पराभव करायचं ठरवलं. अर्थात अमित ठाकरेंचा पराभव झाला, पण आता त्याची किंमत एकनाथ शिंदेंना मुंबईच्या महानगरपालिकेत मोजावी लागणार असल्याचं दिसतंय. कारण उद्धव ठाकरे अगदी क्षणात प्रस्ताव पाठवण्याची तयारी सध्या ठेवत आहेत, त्या अनुषंगाने ते वक्तव्य देखील करत आहेत. अशी बेधडक उघड भूमिका आज एकनाथ शिंदे घेऊ शकत नाहीत, ही बाब लक्षात घेण्यासारखी आहे. खरं तर राज ठाकरे आपल्यासोबत आले तर बाळासाहेब ठाकरेंचा वारसदार म्हणून आपलं वजन कमी होईल आणि राज ठाकरे यांचं वजन अधिकाधिक वाढत जाईल, ही भीती एकनाथ शिंदे यांच्या मनात असावी आणि अर्थात ते खरंच आहे. कारण आजही बाळासाहेब ठाकरे यांचा विचार, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव हा राज ठाकरेंमध्ये अधिक दिसतो. जर राज ठाकरे महायुतीत आले तर एकनाथ शिंदेंच्या राजकारणाला ब्रेक लागू शकतो, ही देखील शक्यता वर्तवली जात आहे. पण जर बाळासाहेबांच्या विचाराचंच राजकारण करायचं होतं, विचारांना जगायचं होतं, तर राज ठाकरे हे एकनाथ शिंदेंसाठी अत्यंत महत्त्वाचं नेतृत्व होतं आणि त्यांना सोबत घेतल्यामुळे उद्धव ठाकरेंना देखील मोठा फटका बसला असता. म्हणजे सहानुभूतीचं राजकारण करण्यात ठाकरे गटाला मर्यादा आल्या असत्या. या सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदेंनी कशा डोळ्याआड घातल्या, कशा दुर्लक्षित केल्या, हा एक मोठा वेगळा प्रश्न आहे. पण त्यांनी घेतलेल्या काही निर्णयामुळे आज मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात त्यांच्यापुढे निश्चितच अडचणींचा मोठा डोंगर उभा राहत आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस हे शिंदेंना पर्याय शोधत आहेत, दुसरीकडे अजित पवार यांच्याकडून निधी संदर्भातल्या अनेक तक्रारी शिंदे गटाच्या आहेत. मुंबईमध्ये भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढण्याची देखील तयारी करत आहे. अशा सगळ्या गोष्टींचा विचार केला तर एकनाथ शिंदे एकाकी आणि एकटे पडू शकतात आणि हे फक्त 4 महिन्यापूर्वी काही निर्णय घेताना त्यांनी पुढचा विचार न केल्याचे परिणाम असू शकतील.
आता आजच्या घडीला मुंबई महानगरपालिकेत आपल्या पक्षाचा झेंडा रोवायचा असेल तर एकनाथ शिंदे यांच्या पुढचा कोणता पर्याय आज एकदम परफेक्ट आहे ते कमेंट करून नक्की कळवा. आणि मुळात एकनाथ शिंदे मुंबईमध्ये जागा जिंकू शकतात का, याकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता ते देखील कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास खूप खूप धन्यवाद.